त्याच्या निषेधार्थ भारत बंद होता, त्या त्यामध्ये आपण सहभागी झालेला, तर काय सांगाल एकंदरीत?
हा, जय भीम. मी Dr.Manisha Garud. मी एक अनुसूचित जातीच्या समाजाला प्र- एक अ, प्रतिनिधित्व करते आणि त्या हेतूने मी आज इकडे आलेली आहे. मी कुठल्या पक्षाचा, कुठल्या संघटनेचा, कुठल्या याचा पाठिंबा मी आलेली नाही. मला सांगण्याचा उद्देश हाच आहे की हा हा जो निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतलाय तो नक्की सुप्रीम कोर्टाला घेण्याचा अधिकार नव्हता, पण जर त्यांनी तो घेतलाय, आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आम्ही नक्कीच त्या आम्ही त्याचा निषेध करू शकत नाही, आम्हाला तो अधिकार नाही. पण आज सरकारने कुठेतरी असं आम्हाला असं वाटतं की सरकारने ते सुप्रीम कोर्टाच्या मार्फत हा निर्णय लागू करायचा प्रयत्न केलाय आणि
तोच निर्णय जर लागू झाला तर त्याच्यामध्ये नुकसान काय होईल?
नुकसान असं होणार आहे की आता समाजाला दुभागण्याचं काम आहे हे. एससी समाज हा एकवटलेला समाज आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
एवढं शांत बसून ना.
आतापर्यंत जे आरक्षण बाबासाहेबांनी ज्यावेळेला देऊ केलं होतं एससी समाजासाठी, तर एससी समाज बाबासाहेबांनी फक्त आप- आपला समाज म्हणून गृहीत धरला होता का? नाही. त्याच्यामध्ये सगळ्या पद- सगळ्या प्रकारच्या अनुसूचित एस टी, एन टी ह्या सगळ्यांसाठी त्यांनी आरक्षण दिलं होतं. ओबीसी, इतर मागासवर्गीय, त्यांनी सगळं सर्- सर्वसमावेशक असा विचार करून आरक्षणाचा खूप अभ्यास केला होता. आपल्या समाजाची पूर्ण जाणीव, आपल्या समाजाच्या तळागाळापर्यंत आरक्षण पोहोचायला पाहिजे, त्यांची प्रगती व्हायला पाहिजे. समाजाचा विकास म्हणजे समाजातल्या तळागाळापर्यंत लोकांचा विकास, हा त्यांची धारणा होती. आणि त्याचा तो अभ्यास करून त्यांनी जेव्हा केलं होतं त्यावेळेला कुठलेही क्रिमिलेअर हा एससी समाजासाठी नव्हतं. जर तेव्हा नव्हतं तर मग ते आता का लागू करतात? बरं, आता जर अबकडे असं डिव्हिजन करतात तर त्याचा स- सरळ सरळ असा अर्थ होतो की एससी समाजाला ते विभागू पाहतात. तर विभागू कोण पाहतंय? तर हे केंद्र सरकार करतंय. कारण केंद्र सरकारने आतापर्यंत अ, असं अशी खेळी करून लोकांना विभागूनच आतापर्यंत सत्तेवर येण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आधी हिंदू मुस्लिम केलं, नंतर त्यांनी मराठा ओबीसी केलं, आता त्यांनी एससी मध्ये मग महार, मांग, मातंग, चांभार अशा पद्धतीने जर तुम्ही विभागणी करत असाल तर याचं नुकसान होणारे. आरक्षण कुठलीही गोष्ट जेव्हा एक जुटीनं होते तर त्याचा फायदा होतो. ती जर डिवाइड केलं तर ती संख्या कमी होणार आहे, लोकांना प्रत्येक त्या लोकांना त्याचा फायदा होणार नाही.
एकीकडे
आरक्षणासाठी अनेक वर्षापासून अनुसूचित जातीचे अबकडून वर्ग व्हावी म्हणून वर्गवारी करावी म्हणून यासाठी अनेक संघटनांनी आंदोलन अनेक वर्षापासून केलेली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कारण त्या- मला असं वाटतं की त्या- त्याच्यासाठी ना त्यांना थोडंसं मार्गदर्शनाची कमी किंवा वस- गोष्ट- वस्तुस्थिती न कळणं हा त्याच्या मागचा त्यांचा हेतू असेल. त्यांना मी दोष देत नाहीये. असं जर त्यांना वाटत असेल की फक्त आरक्षण फक्त बौद्ध समाजच घेत आहे, बाकीचे घेत नाही, तर असं नाहीये. आणि बौद्धांची प्रगती फक्त आरक्षणामुळे नाही झाली. बौद्धांची प्रगती ज्या सगळ्या रूढी परंपरेला झुगारल्यामुळे बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि म्हणून आम्ही बौद्ध धर्म स्वीकारला आणि आम्ही त्या समाज व्यवस्थेला आम्ही लढा दिला, तो संघर्ष केला म्हणून आमची प्रगती झाली. हे सगळ्या समाजाला लक्षात करून घ्यायला गरजेचं आहे.
तळागाळापर्यंत अजून आरक्षणाच्या काही सवलती मिळालेल्या नाही.
आ- अजूनच मी अजून नाही मिळाले. आता पण तुम्ही जाल तर झोपडपट्ट्यांमध्ये सातवी आठवीच्या पुढे शिक्षण होत नाही. अजून पण आपल्या ज्या बा- बायका ज्या कामाला जातात, घरकाम करतात, त्या सगळ्या ह्या समाजाच्या असतात. मग त्या ह्या याच्यावरून लक्षात घेतलं पाहिजे आपण आरक्षणात किती प्रगती केली. जर असं असलं तर शिक्षण प- खाल- खालपर्यंत पोहोचलं असतं.
एखादा अधिकारी आरक्षणाचा जो फायदा घेतो ना, तो त्याच्या पुरता आरक्षण फायदा त्याच्या परिवारासाठी करतो, पण तो तळागाळातला जो आपला वंचित समाज आहे त्यासाठी तो प्रयत्न करताना दिसत नाही.
आता असं त्याचं कारण असं आहे की एक साधारण जी समाजाची आपली प्रवृत्ती असते की माझं घर झालं म्हणजे प्रश्न संपला, त्यासाठीच बाहेर येणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं की तुम्हाला जर हे जमलं नाही तर थांबू नका, तुम्ही तुम्हाला पुढे जाता नाही आला तरी चालेल पण मागे नका होऊ. आज समाजात सपोज आता आज आज मी डॉक्टर झाली, माझ्या समाजातली माझ्या माझ्या पिढीतली मी पहि आमची पिढी पहिली ज्यांनी आरक्षण घेतलं, माझ्या आधीच्या पिढीला आरक्षण मिळालं नाही आणि आता नंतरच्या पिढीला आरक्षणाची गरज नाही, हे लक्षात घ्या.
म्हणजे एकीकडे कुठेतरी आरक्षणाचा मुद्दा काढून मोठी दंगल घडवण्याचं षडयंत्र सुरू.
तर अगदी अगदी घडवण्याचं काम आहे ते. आणि इलेक्शनच्या तोंडावर हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ह्या क्लुप्त्या करतात आहेत की वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांपर्यंत कसं काय म्हणजे मतभेद करायचे, लोकांमध्ये वैष्णव वैर निर्माण करायचं, हे काम केंद्र सरकार करते. केंद्र सरकारचा आम्हाला आमचा आक्षेप केंद्र सरकारवर आहे.